आणि गोष्टीचा बोध आहे सकारात्मकतेचे परिणाम. बघा, जेव्हा आपण काही काम करत असतो, आपण जेव्हा काहीतरी काम करत असतो तेव्हा सकारात्मक विचारांचा आपल्या जीवनात किती परिणाम होतो याबद्दलची उत्कृष्ट उदाहरण असणारी गोष्ट आहे. जेव्हा आपण काही चांगलं काम करतो तेव्हा आपल्या आजूबाजूला अनेक लोक असतात जे आपल्याला नकारात्मक बनवत असतात, जे आपल्याला काहीतरी निगेटिव्ह कमेंट्स देत असतात आणि त्याच्यातून आपण आपल्या कार्यापासून विचलित होत असतो. आणि याचंच एक सुंदर उदाहरण या गोष्टीतून दिलंय. एकदा काय होतं, अनेक बेडकं एकत्रित येतात आणि एकत्रित आल्यानंतर एका उंच टावर वरती चढण्याची एक बेडूक सर्वांना बोलवतो, सूचना करतो, जो कोणी बेडूक या टावरच्या शेंड्यावरती जाऊन उडी उतरेल त्याला 5 लाखाचं बक्षीस. आता तुमच्या मनात प्रश्न येऊ शकतो, बेडूक 5 लाखाचं काय करणार, कशासाठी त्याला 5 लाख रुपये? परंतु विचार करूया की त्या बेडकाने बक्षीस जाहीर केलं आणि जाहीर केल्यानंतर बेडकांची शर्यत लागली. बेडकांची शर्यत लागल्याबरोबर बेडकांनी त्या टावरवर उडायला सुरुवात केली, चढायला सुरुवात केली. तर बेडूक उडू शकतो का? तर त्या टावरवर त्यांनी काय करायला सुरुवात केली? चढायला. मग मी काय बोलतोय याच्याकडे तुमचं लक्ष असलं पाहिजे ना. ते उडायला म्हटलं तरी एकही बोलत नव्हतं. बेडकांनी टावरवर चढायला सुरुवात केली आणि चढत असताना काही अंतरावरती बेडूक गेल्यानंतर एका बेडकाने वर पाहिलं, वर पाहून खाली पाहिलं. खाली पाहिल्याबरोबर त्याच्या मनात विचार सुरू झाला, अरे बापरे, इतक्या उंच जायचंय, माझे डोळे तर इथंच फिरायलेत आणि वर गेलो आणि डोळे फिरले तर, असा मनात विचार येता क्षणी तो बाकीच्या बेडकांना म्हणाला, या टावर वर चढणं शक्य नाही, आपण बेडूक आहोत, इतक्या उंच चढणं आपल्याला शक्य नाही, असं म्हणून तो खाली उतरायला निघाला. आणि त्याचे नकारात्मक शब्द ऐकल्याबरोबर आजूबाजूचे सुद्धा 2-3 बेडूक त्यांनी वर पाहिलं, खाली पाहिलं आणि मनामध्ये लगेच विचार करायला सुरुवात केली, अरे आपला सहकारी खरं बोलतोय, हे फार अवघड आहे, वर गेलो तर चक्कर आली तर आपल्याला जमणार नाही. म्हणून त्यांनी सुद्धा त्याच्याबरोबर खाली उतरायला सुरुवात केली. त्यातले काही बेडूक मात्र डेअरिंग करून वर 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 चढायला लागले. असं करत असताना अजून काही अंतरावर गेल्यानंतर पुन्हा एका बेडकाने खाली पाहिलं. खाली पाहिल्याबरोबर त्याच्या छातीत धड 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 करायला लागलं आणि त्याने बाकीच्या बेडकांना सांगितलं, बाबा बाबा बाबा, आपण इतक्या वर चढून आलो आणि अजून वरती याच्यापेक्षा जास्त चढायचं राहिलंय, आपल्याला शक्य नाही. इथंच माझे डोळे फिरायले आणि पडून मरण्यापेक्षा मी खाली जातो. आता त्यांनी तसं म्हणल्याबरोबर त्याच्यासोबतचे पुन्हा 2-3 बेडूक खाली उतरायला सुरुवात झाली. राहिले 4-5 बेडूक ते वर चढत होते. अर्ध्यात गेल्यानंतर खालच्या बेडकांनी त्यांना ओरडायला सुरुवात केली. जे खाली उतरले होते का, अर पडतान, अर पडतान, वर लय अवघड आहे, अजून अर्ध्यात पण गेले नाही. आणि मग असं खालून आलेल्या बेडकांचा आवाज ऐकून त्याच्यातले 4 बेडकं खाली उतरायला लागले. भीतीनं घाबरले आणि ते हळूच खाली उतरायला सुरुवात झाली. अर्ध्यातूनच 4 बेडूक खाली उतरायला लागले. एक बेडूक मात्र सन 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 माग न पाहता सरळ वर जात जात टावरच्या शेंड्यावर गेला आणि शेंड्यावर जाऊन परत खाली आला. सगळ्या बेडकांना त्याचं कौतुक वाटलं. बेडकांनी त्याला खांद्यावर घेतलं, डीजे लावला, गुलाल उधळू लागले, हार घालू लागले आणि गावात त्याची मिरवणूक काढली. हे सगळं करत असताना, त्याची मिरवणूक काढलेली असताना एका बेडकाने न राहून त्या बेडकाला विचारलं, हे तुला कसं शक्य झालं? अनेक बेडकं वर चढली होती, तुझ्या सोबत होती, त्यांना वर जाता नाही आलं, पण तू मात्र त्यांच्यापेक्षा थकलेला असून तू कस काय वर जाऊन परत आला? आम्ही तर तुला खालून सगळे ओरडत होतो, पडशील पडशील पडशील. त्याने सांगितलं, <laughs> तुम्ही कधी ओरडले मला ऐकूच नाही आलं, कारण मी बाहेर आहे.
काय सांगितलं? तुम्ही काय बोलले मला ऐकूच नाही आलं, कारण मी कसा आहे? बाहेरा. मला फार लांबचं ऐकूच येत नाही. म्हणजे बघा, तो बेडूक फक्त खालच्या बेडकांनी दिलेल्या नकारात्मक सूचना, नकारात्मक कमेंट्स त्याच्या कानापर्यंत पोचल्या नाही आणि त्या कमेंट्स त्याच्या कानापर्यंत न पोचल्यामुळं त्याच्या मनामध्ये नकारात्मक विचार आला नाही आणि तो बेडूक अशक्य गोष्ट शक्य करतो. आपल्या जीवनामध्ये सुद्धा अनेक वेळेला आपले शेजारी पाजारी, मित्र, आपले क्लासमेट आपल्याला अशा नकारात्मक सूचना देत असतात. अरे, आपल्याला हे जमन का?